शेफालीच्या मृत्यूचं गूढ उकललं. नसणारे आजारही मृत्यूचं कारण ठरू शकतात हेच पुन्हा पाहायला मिळालंय. शेफालीचा मृत्यू झाला त्या दिवशी शेवटच्या 24 तासात तिच्यासोबत काय घडलं या संदर्भात पोलिसांनी मोठा खुलासा केलाय, पाहूया. शेफालीच्या घरी आदल्या दिवशी पूजा. शेफालीनं ठेवला होता उपवास. फ्रीजमधील शिळं अन्न शेफालीनं खाल्लं. त्यानंतर ती खाली कोसळली, तिचा बीपी लो झाला. बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात नेण्यापूर्वीच शेफालीचा मृत्यू. शेफालीच्या मृत्यूनंतर तपासात पोलिसांना तिच्या घरातून 2 डबे औषधं मिळाली. तिच्या घरात व्हिटॅमिन सी आणि ग्लुथोथिऑन ही औषधं सापडली होती. मागील काही दिवसांपासून सुंदर दिसण्यासाठी तसंच तरुण दिसण्यासाठी म्हणून ती उपचार घेत होती. तिच्या घरात पूजा असल्यानं तिनं उपवासही ठेवला होता. तसंच शिळं अन्न देखील खाल्ल्याचं समोर आलंय आणि त्यानंतर तिची प्रकृती बिघडली आणि त्यातच तिचा मृत्यू झाला.
की शिळ्या अन्नामुळे एखाद्याला कार्डियक अरेस्ट होऊ शकतो का? तर ह्याचं उत्तर आहे की डायरेक्टली कार्डियक अरेस्ट शिळ्या अन्नामुळे झाला असं नाही होऊ शकत. परंतु शिळं अन्न हे अनेक गोष्टींसाठी कारणीभूत ठरू शकतं, ज्याच्याने तुमचं लो बीपी होऊ शकतं, ज्याच्यामध्ये बोट्युलिझम नावाची काही पद्धतीची विषारी चेंजेस होतात अन्नामध्ये, काही विषारी केमिकल्स येतात आणि त्यामुळे सुद्धा पेशंटला लो बीपी होणं आणि त्याच्या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.